Good morning. तर आईंनी सकाळी सकाळी इथे पुरणाच्या पोळ्या बनवल्या आहेत, ज्या की द्यायच्या होत्या सोसायटीमध्ये एकाला. किती बनवल्या आहे? 13, 14. व्हिडिओ करणं नाही झालंय कारण आईंनी खूप सकाळी सकाळी उठून गेले आहे. जेव्हा आई परत नंतर कधी करतील तेव्हा व्हिडिओ करू आम्ही. आणि युगच्या नाश्त्याची वेळ झाली आहे. आज त्याला आम्ही ड्रॅगन फ्रूट देतोय. ए मावशाला बघ,
हसत नाही आई.
नाही असायचं मावशीकडे बघू नाही. तर आम्ही त्याला दोन्ही पण ड्रॅगन फ्रूट देतो, जे पिंकवालं असतं ते पण आणि व्हाईटवालं पण. त्याला खूप आवडतं ड्रॅगन फ्रूट, म्हणजे त्याला सगळेच फ्रूट आवडतात. आणि मना दीदी पण खातीये. तर खाली आम्ही घेऊन नाही जात, पण आजच कळालं आम्हाला की इथून पण ऊन येतं. आणि मस्त आजी नातू बसले उन्हामध्ये. ए ए आलं लगेच. मी इथे झोपलाय.
हो योगू, तुला काय आणलं मी?
इकडे बघा, इकडे बघ.
ये बाय बाय, ये
हे बा,
हा हे बघ,
बाय, ये बाय.
योगूला काय आणलं क्रिसमसचं?
क्रिसमस.
गिफ्ट आणलं.
खोला खोला
हे?
गाडी खोला.
खला खला एक घे ना, घेतोय का व्हिडिओ?
येते ना.
तर आमचे आजोबा गेले होते तिरुपतीला. तर तिकडनं रोहित जेव्हा लहान होता तेव्हा पण बाबा रोहितसाठी गाडी घेऊन आले होते.
अशीच गाडी होती.
तर आता ते युगसाठी घेऊन आले, नातूसाठी गाडी घेऊन आले. त्यावर 3+ लिहिलंय, आम्ही ती जपून ठेवू आणि त्याला कळायला लागेल तेव्हा काढू ती परत खेळायला.
सेल आहे का ते?
हे बघ, हे बघ.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ माओ.
हा सेल पण आहे, तिला बटन ऑन कर. थांब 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 थांब.
दे रोज चालू कर.
बटन आहे.
हे पकड शिवांगी.
सील टाकून आणली मी.
या गेली रिवर्स. हा रिशो बाजूला.
अरे बापरे.
मोहीमचे
मी माझं आवरलं तर आजोबा म्हणजे युगचे बाबा, युगचे आजोबा माझे सासरे म्हणजे बाबा, ते गेले होते तिरुपतीला. ते तिकडनं आले, तुम्ही बघितलंच, त्यांनी गाडी आणली युगसाठी. तो अजून छोटा आहे, आम्ही ठेवून दिली आहे कारण त्याला नंतर ते खेळता आली पाहिजे. आणि बाबा जेव्हा कोल्हापूरला गेले ना तर त्यांना कोणीतरी भेटलं आणि ते म्हणाले की तुम्ही युगचे आजोबा आहे ना, आम्ही युगला बघतो. तर हेच काय जे आम्ही व्हिडिओ बनवतो त्याच्यातनं छान वाटतं की कुणीतरी आम्हाला सगळ्यांना ओळखतंय, आमच्या फॅमिलीला ओळखतंय.
बाय
ये येस.
बाय.
तर आता आवरून आम्ही थोडंसं चाललोय बाहेर युगला आजीकडे सोडून.
रोहितची शॉपिंग झाली आहे आणि मी वेट लॉस नाही केलं आहे. मला खूप जण विचारतायत वेट लॉसबद्दल, बट मला आधीच्या ज्या जीन्स आहेत ना त्या येत आहेत, म्हणजे छान वाटतंय. कमी करेल मी, 3-4 किलोच कमी करायचं आहे, जास्त नाही. पण मी व्हिडिओज पण बघितले होते की बाळ जेव्हा वरचं खायला लागतं ना, आईचं वेट थोडं थोडं कमी होऊन जातं. ही आहे माझी आत्ताची कंपनी टेक महिंद्रा. ॲक्च्युली काल मी जेव्हा कंपनीमध्ये आले ना लॅपटॉप घेण्यासाठी, तर मागे इथे पूर्ण मेट्रोचं काम चालू आहे. नाही तर घरापासनं हा खूप जवळचा रस्ता आहे जिथे मला 10 ते 12 मिनटं घरापासनं इथे यायला लागतात. बट काल मला युगची एवढी काळजी वाटत होती की तो झोपला आहे का, तो म्हणजे त्याने जेवण केल्यानंतर आईंना त्रास तर नसेल देत, असं सगळं काही डोक्यात चालू होतं. आणि मला खूप दूरच्या रस्त्याने जायला लागलं. तर खूप वाईट वाटतं असं जेव्हा बाहेर मी येते ना. आत्ता पण रोहितला गाडीत मी तेच म्हणत होते की रोल चांगला आहे माझा कंपनीचा, सगळं काही छान आहे, बट युगची काळजी ही वाटतेच. आई खूप छान काळजी घेतील, माझ्यापेक्षा जास्त काळजी घेतील, पण एक आई जेव्हा बाळाला फीड करते आणि तो जो 5-6 घंटे मी राहिल्यानंतर काही त्रास मला होणार आहे त्याची मला पुढची भीती वाटतीये. बट ठीक आहे, होईल काहीतरी मॅनेज. पुढच्या आठवड्यापासून जायचं आहे ऑफिसला, तेव्हा कळेलच. आणि आम्ही आलो आहे म्हणजे वाडीच्या कन्नुकी चायला. तर सँडविच नव्हतं त्यांच्याकडे, म्हणून मग शेवटी समोसा आणि रोहितने कॉफी घेतली मस्त,
Filter coffee.
Filter coffee. समोसे पाहून पाणी सुटलंय तोंडाला, पण तरी मी मोठा मनाने रोहितला दिला पहिला घास. समोसे पाहून पाणी सुटलंय तोंडाला, पण तरी मी मोठा मनाने रोहितला दिला पहिला घास. मी घरी आलो आणि आईनी युगला आंघोळ घालून तो झोपलाय छान. आता वाजले 4 आणि आमचे खूप सारे पार्सल आले ॲमेझॉनचे. एक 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 तर दाखवेलच. फ्रीजचं पहिले काढून घेतलं मी. तर हे आपले मसाले आणि ते ठेवण्यासाठी ऑर्डर केलं आहे. आणि हे डब्बे असे लावून दिले त्याच्यामध्ये. आणि ही एक पाटी मी ऑर्डर केली आहे युगच्या भांड्यांसाठी, छोटे छोटे जे आम्ही धुवून टाकतो. आणि हे फ्रीजचे आलेले डब्बे आहेत, छान आहे त्याची क्वालिटी पण. हे आईने मस्त आज मांडे बनवले, मी छान तेलामध्ये गरम केलं त्याला आणि आता खाती. आणि भाजी मला आवडत नाही म्हणून ती एवढीशीच आहे. सगळ्यांचे जेवण झालेत, राहिली फक्त मी.
तर 6 वाजलेत आता आणि आई लवकर जेवतात आणि आईंनी सकाळी मांडे केलेत म्हणून मग मी त्याच्याबरोबर मस्त खीर बनवली आहे. सोपी आहे शेवयांची खीर. इकडे युगला आई रेडी करतायत. आम्ही चाललोय खाली. आमच्या सोसायटीमध्ये क्रिसमसचा प्रोग्राम आहे, त्यासाठी खाली जाणार आहे.
एकावर एक दिसेल का? काढून टाकू.
नाही दिसणार, जाड आहे ना त्याचा कपडा. आणि हा ड्रेस रोहितच्या फ्रेंडनी दिलेला आहे आम्हाला. मोस्टली असं झालं ना, आम्ही म्हणजे मी बऱ्यापैकी कमी कपडे घेतले आहेत युगला. तर त्याच्या रोहितच्या ज्या फ्रेंड्स आहे रजी आणि काय ना, त्यांनी खूप सारे बऱ्याच वेळा त्याला कपडे दिले आहेत. परत बारशाच्या वेळेस थोडेफार आलेले, असं म्हणजे चालून जातं आम्हाला सगळं. आणि मी ऑफरमध्ये घेते फर्स्ट क्रायवरनं मोस्टली, त्यामुळे मग स्वस्त पडतात युगूचे कपडे. कुठे जायचं? हां हां जातो लगेच. पकड पकड पट्टा. तर आम्ही गेलो होतो खाली, मी आणि युग. युगला यायला लागली होती झोप, म्हणून मग आम्ही आता वरती आलो. ते क्लिप्स तुम्ही बघूनच घेतले असतील. आई आणि शाहू जेवायला बसलेत दोघं जण. आता झोप गेली आहे, पण आता एवढी मस्ती आली आहे तिथं हसतच नव्हतो आम्ही. आम्ही तिकडनं आलो, त्याच्यानंतर युगला खूप झोप आली होती. तो छान झोपी गेला आहे. 9च वाजले, 8:30 वाजता तो झोपी गेला आहे. इकडे आईंना सर्दी म्हणून त्या वाफ घेत आहेत. हां, त्या वाफ घेत आहेत. टाकायचं आहे का? तर चला मग आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. उद्या तर ऑफिस आहे, माहिती नाही मी डेली व्लॉग शूट करेल की नाही, पण जेव्हा पण वेळ भेटेल तेव्हा नक्की शूट करेल. बाय बाय आई.